झाले बाबा जर शिकत ध्यान नाही वांग्यावर. लोक वांगे तोडून गेले मार्केटला लोकायचे, आमच्या अजून वावरातच आहे. आणि एवढे वांगे झाले, लोक खातील तरी का? कॅरेट आणायचे, वांगे तोडून घ्यायचे, काय डोक्यात नाही आमचं म्हातारत. तेच नाही हिंडायचं. काय ते राजनीती डोक्यात घुसेले काय माहिती. लोकांचे प्रचार चालू आहे, आमचं म्हातारं नुसतं या गाडीतून उतरायचं आणि त्या गाडीत बसायचं, नुसते येडे घालून राहिले इकडून तिकडून तिकडून इकडून. आता एवढं वांगे कुठं न्यायची खाली? कोणी घेईन तरी का? असं तोडून फेकून द्यावं लागेल वांगे. काय सांगा माणसाला, किती वांगे आहेत, ढिगाभर वांगे आहे.
आला बडबड चालली का तुई?
आले का तुम्ही?
हा.
झालं का प्रचार संपला?
हा?
प्रचार संपला का?
परकार.
अहो तुम्ही हिंडते ना गाडीत बसून लोकांचे.
हा ग, मी गेलतो दवाखान्यात. हं.
हा.
तर तो डॉक्टर म्हण, तुम्ही आता ना शेतात जा आणि वांग्याचा कांजी खा.
काय? हा.
त्याच्या बापानं पाहिलं का वांग्याचा कांजी होतो का रस्सा?
कांजी खा म्हणजे?
तू म्हण बा वांग्याचा आहे ना कांजी प्या जरसा म्हण.
म्हणजे उकडून पाणी प्यायचं का त्याचं?
आता काय माहिती, आता तू सुग्र नाही का मी?
मी नाही खायला असं काही.
अगं नाही खायला पण बनवेल तर आहे का नाही?
मी वांग्याचं भरीत बनेल, वांग्याची काळी भाजी बनेल, असं कांजी मी पहिल्यांदा ऐकलं.
बरं मग एक काम कर.
काय?
तो म्हण वांगे काही तोडू नका आता, तुम्हाला रशालाच राहू द्या.
एवढे एवढे वांगे खायचे का तुम्हाला?
हा. नाही, रस्सा प्यायचा आहे फक्त.
तुम्ही ना डोक्यात नाही राहिले आता, डोक्यात नाही राहिले.
हं?
लोक पैसे करायला वांग्याचे आणि तुम्हाला कांजी करून खायची त्याची.
अगं मग डोकं तर आहे व्यवस्थित आहे.
दिसत मला बी ते, पण त्याच्यात बटाटे.
हा.
बटाटे.
हा मग तुला फराळ आला खिचडी टाकायला.
खायला. अहो तुम्हाला कळत काही?
हा.
ते शेजारचे पण शेजारचे वांग्याचे किती पैसे झाले? आपले वांगे असेच वावरात पिवळे होऊ राहिले.
अगं आपले आखे वांगे आहे ना त्या झाडाला लटकलेत पाय.
ते आंबे.
अंडे?
आंबे आंबे.
हा हा हा, आंब्याचं झाड आहे का ते?
मग काय वांगेच दिसू राहिलं का तुम्हाला एवढं मोठं?
मला वाटलं हे वांगे ना उन्हानं तापले आणि तिकडे सावलीला गेले का काय.
तुम्ही आता घर जाऊन झोपा. तुम्ही घेतली वाटतं थोडीशी ना आले वावरात.
आणि तू का आला त्यांना गुदगुल्या करीत होती मग वांग्यांना?
काय आला? अहो तुम्हाला ना काहीच कळत नाही. बा आता एवढे वांगे झाले, मला सांगा बरं हे वांगे कोण घे? हा कोण खाईन हे वांगे?
हं? हा, मला कांजी करायला.
यायची ना?
हम्म. रशी रशी रशी.
अहो तुम्ही एक वांग्याचा रसा खाशान, एवढं वांग्याचं काय करायचं?
बरं तुझं म्हणणं काय?
कॅरेट आण, आम्ही वांगे तोडीते, मार्केटला जाऊन द्या.
कॅरेट मी आणू, तू वांग तोडणार आणि मी तिकडे नेणार.
आणि मग हा मी वांग नाही, वांगे तोडणार आहे म्हणजे अख्खे. तुम्हाला फक्त आणून द्यायचे.
कॅरेट
हा.
अख्खे तोडणार म्हणजे झाडासहित?
काय म्हणते का अनुभव?
नाही बाई. किती घेतली तुम्ही आज?
अग मी दवाखान्यात मी पेशंट माणूस काय घेणार आहे? गोळी घेतली गोळी.
गोळी नाही घेतली तुम्ही?
हं?
आखी क्वार्टर आणायला दिसते मला.
नाही येडी आहे ग. इकडे काय क्वार्टरीन मोटरी आल्या.
तुम्हाला वांग्याचा आणि आंब्याचा फरक कळा ना.
हा हा एक एक झाडाला दोन दोन आहे ग.
दोन दोन आहे का आता ते?
या पाय ना अगं इडे दोन आहेत. या बाई इडे दोन आहेत.
त्याला चांगला फवारा मारा, वांग्याचे लय पैसे होईन आता, इथून पुढे भाव येईन माहिती का त्याला. हा
फवारा
काय करू तुम्ही?
फवारा.
जा तुम्ही कॅरेट आहे घेऊन, कॅरेट आणा.
काय कोणाचा आणू?
अहो कॅरेट आणा, कार्टे आपलेच गांजे.
हा चालेल. डोक्याला कल ये बाबा मोठा.
डोक्यात नाही बाई, कॅरेट आण म्हणलं तर म्हणे कार्टे कोणाचे आणायचे. आता वांगे तोडून घेते ना बरं मी, नुसते कॅरेट आणायला जड झाले का? मला जर माहित असतं ना एवढे वांगे, मी येतानाच कॅरेट घेऊन आले असते. मला वाटलं म्हातारा रोज जातो वावरात, कायच काय. आता म्हातारे कॅरेट आणूस तर मी सावलीत जाऊन बसते. म्हातारा आले का मग दोघाकडून दोघं तोडू वांगे, किती टाइम लागत नाही. काय ऊन झालं ग बाई, नुसती उन्हान दगदग हो राहिली. गरीब असा माणसांना उन्हात हिंडू नये. अरे काय
जाऊ का इकडून जाऊ असं?
इकडून कुठे जायचंय?
हं? वाट आहे का? वाट आहे जायला त्या खाल्या वस्तीवर जातो.
कुठे जायचं? कुठे नाही, इकडून नाही वाट, इकडून आमचं शेत आहे, असं जावं लागेल तुम्हाला.
हा का?
काय काम काढलं इकडं?
काम काही नाही, मी बायला टोचित आहे.
हा काय तुझी तू
7-8-10 बाय आतापर्यंत टोचल्या. बायला घालून देतो आणि टोचूनही देतो.
बाई काय घालून टोचून देतो?
हा
वेगळंच बोलू राहिलं बाई माणूस.
तुम्हाला घालायचं का?
हा बसा ना.
बसू खाली बसू. तुम्हाला घालायचं का?
म्हणजे काय घालायचं का?
अरे घालून घ्या, टोचून घ्या, काही करून घ्या. आतापर्यंत आहे ना मी सकाळी धरून आहे ना 7-8-10 बाय टोचल्या.
नाही हो, मला नाही टोचायचं. काही काय बोल राहिले तुम्ही असं?
हा
असं काय बोलायचं तुम्ही?
बोला ते बाई.
टोचून देतो म्हणजे असं कवा बी का?
लोकांपेक्षा मावाला रेट कमी.
कायचा
मी 100 रुपये घेतो.
टोचायचे?
हा
मग पैसे देऊन टोचून घ्यायचं.
हा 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 मग फुकट बाई, मी जर टोचायला लागलो ना बाईला गागू सुद्धा देत नाही, एकदम हळूहळू टोचितो.
येड झाला का बाबा तू? हे बाबा काही नको बोलू, एक तर इथं कोण नाही, काय बोलतो असं टोचून घ्या आणि घालून घ्या.
बरं पाय तुया करताय ना, मी 10 रुपये अजून कमी करतो लागलंच तर
हा कायचे
टोचायची.
10 रुपये कमी करतो? अबे मला टोचायचंच नाही ना.
मग घालून घे.
म्हणजे बळच.
अरे आलं चालू संधी आली, सोडू नको तू.
पण मला नाही टोचायचं, मला नाही घालायचं. माझ्या म्हातारीने तर ऐकलं ना.
मला आहे ना, मी लय लांब लांब फिरतो, मला इकडे यायला वेळ भेटत नाही. उगे त्या 7-8-10 बाईने मला फोन करू करू सामान्य मग फोन करत होता, तेव्हा त्यांचा नंबर आज लागलाय. आता तू चालू आहे आणि त्याचं घे का तू नाही घालून नाही घे.
अरे बाबा नीट बोल बरं का, तुला बोलायचं असलं एक ते 1000 पाहिजे लोक राहते ते म्हणे बायान कोण
मला इतका इतक्या दिवसाचा अनुभव आहे. आमचा वडील टोचायचा, त्याच्या मागे त्याचा धंदा मी उचललाय.
तो
वडील पाडते धंदा आमचा. तुम्हाला गागून सुद्धा देणार नाही, कळून सुद्धा देणार नाही.
हळूच गाडी.
हा नाही का बाई, काही बोल राहिलं बाई माणूस.
हा हा नाही, हे टोचाय गेलो थोडंफार कळ लागणार, पण घालताना एकदम हळूच घालतो.
ने अरे बाबा तुला नीट बोलायचंय का?
मग आता मी काय काय वाईट बोललो का?
मग जर कोण ऐकलं तर काय म्हणन?
मग ऐकलं ऐकलं मग त्याला काय
मग एक तर मानावर नाही वावरत, ते जर आले ना तुला हाणायचे हाणतीनच पाय धरून.
माक लायसन आहे बाई, हिंडायचं घालायचं टोचायचं,
कायच असं बोल राहिलं तुला काही पटत काही?
ते काय पाठायचं मग?
मग
धंदा आहे माझा.
हे रे धंदा असं बाय एकटी बाय पाहिजे बाई घालून घे टोचून घे, हे कोणता धंदा आहे तो?
अगं इकडं कुणीच नाही. मी काय म्हणतो,
तिकडे गावात येईन ना मग, मळ्यात कुठे येऊन राहिलं इकडं?
गावात जर गेलो तर इतक्या बाया मला बोलीत आहे, ये एक मध्ये मला घालून दे, एक मध्ये मला टोचू दे, एक मध्ये घालून दे, टोचू, फार वैताग येतो बाई. लागत नंबर डायरेक्ट आपल्या माग.
नम्र लागत आहे घालायला आणि टोचायला बाई ग.
हा हा, कारण मी कायम कायम येत नाही ना, मी आलो का वर्ष 7-8 वर्षांनी एकदाच येत असतोय.
मग अरे बाबा तू ते बंद कर बरं तो भाषण. तुला काही पाणी बिन प्यायचंय का?
या गावात आहे ना 90% बाया मी टोचल्या, 90% बाया टोचल्या मी.
हा काय बोलत का माणूस असं?
कारण आहे ना, मोठी पोर झाली का लगेच मला बोलून घेते टोचायला.
काय आला? हा थोडी मोठी झालं.
हा हा लगेच बोलून घेतात.
अरे बाबा तुला नीट जायचंय की इथून?
नीटच जाणार नाही
मग निघ इथून. काही बोल राहिला आपल्या इथं एकटी बाय पाहिली ना मग तुला शोभ येतं का मला म्हणून राहिला घालून घे टोचून घे?
ते काय एकटी बाई. अरे मी काय आता माझा धंदा आहे म्हणून म्हणतोय
तो धंदा आहे कायचा धंदा आहे मला दाखव बरं.
बाई. मी जर लिहून गेलो ना तू मागून मग किती म्हणली मला टोचून दे मला घालून दे, एकदा मी पुढे गेलो मग परत मागे फिरून पाहत नाही, कारण मला मोर लागत एवढी गिऱ्हाईक तोटा नाही गिऱ्हाईकाला.
थांब तू आहे ना असं नाही ऐकत, मी माझ्या नवऱ्यालाच आवाज देते.
तू नवरा काय करीन
काय करीन म्हणजे दाखीन मग तुला कसं घालते आणि कसं टोची त्या.
बरं? मी काय करतो, तुझ्या नवऱ्याला घालतो, तुला टोचितो.
हा
हा दोघांचं काम करतो.
नवऱ्याला घालतो मला टोची तू?
हा
असं काय बोल राहिला तू? तुला ना मार खायचंय मला तरी वाटतं.
म्हणजे
तसं नाही तू वाटणार आहे.
ऐ,
अहो हे पाणी काय म्हणून राहिले हो?
कोण आहे रे जपानी कॅप्टन हा?
इकडून
मी चुकून आलो आमच्या गावावरून, आमच्या गावावरून.
हा, तुला कोणी बोलावलं?
नाही बोला नाही चालला तो,
हा
सांग ना आता त्यांना, सांगतो काय धंदा आहे.
माझा धंदा आहे, मी येतोय, लायसन आहे माझं.
काय? अरे धंदा काय आहे तुझा?
टोचायचा घालायचा आधी, टोचायचं आणि मग घालायचं.
हा टोचितो मला टोच, मला टोच.
हा हा तुला
तू बायांना टोचितो का?
हो तो कवाचा ते चावून राहिला.
बरं का रे, मी तिकडून ऐकत चाललो होतो, थोडी मोठी पोर झाली का मला बोलून घ्यायचा टोचायला. हा बरं का रे, आता ही पोर दिसली का तुला?
नाही म्हातारे टोची ना, म्हाताऱ्याचं जर बुजलं ना ते माग परत टोचून घेते.
तुला घालू का काठी? हा
बुजलं तर?
हा म्हातारी जर बुजलं ना तर माग उद्या घेतो टोचून.
काय म्हणला? हा अरे म्हणतो काय तू?
म्हाताऱ्याला टोची तर मला काय
तुला शिस्तीत बोलायचंय का?
शिस्तीतच बोलतो ना.
अहो ते असंच बोलून राहिला आल्यापासून.
हा काय म्हणतो?
त्याला दाखवा तुमच्या इंगा त्याला जरशी.
दाखवू का इंगा? इंगा अरे
घेऊन जा माझी.
तू टोचायचं विसरून जाशील.
टोचायचंच सोडून देशील.
अरे भाऊ
हा
हा
तुम्ही एवढं वयस्कर झाल्या, तुम्हाला अजून कुणी घातलं नाही, कुणी टोचलंच नाही का?
ऐ काय नीट नीट बोल, नीट
हो हे काय म्हण राहिला?
अरे
बोला.
काय कोणा घातलं नाही काय?
मी काय तो नाही नाही, मग तू ना एवढी मोठी झाली का?
हा
गुन्हा ना म्हणजे तू काय घाली, तू काय घालतो?
काय बाई येडी बा,
काय?
मी आधी टोचितो मग घालतो.
अरे ए अरे शिस्तीत बोल ना.
अहो याला नीट सांगा बरं का तुम्ही आता.
काय टोचितो काय घालतो?
अरे भाऊ नाक टोचितो आणि कानामध्ये ते हे घालतो, बाळ्या घालतो.
हा
कुडक बाळ्या ते
हा हा
हा हा हा हा
मग असं सांग ना.
<laughs>
अरे गाढवा, मग असं बोल.
काय आहे
हा मग
हा हा
माणूस आणि तो कवाचा म्हणून राहिला मी घालितो आणि मी टोचितो.
बरं मग सांगा तुम्ही काय म्हणता, म्हाताऱ्या म्हाताऱ्या माझा बॉक बुजला म्हणजे परत ते बॉक पाडायला लागत नाही का?
अरे हा, पण मग तू समजून सांग बाबा.
मग तेच ना, मी आधी आधी टोचितो म्हणजे नाक टोचितो आणि कानामध्ये घालतो.
ये एक तर तू दिसतो त्या जपानी लोकांसारखा कॅप्टन नाही का ते, ती टोपी जॅकेट हे पाकिट.
हम्म. नाही मग आता उन्हामुळं उन्हामुळं
हा म्हणजे याच्यामुळं ऊन जास्त येतंय का?
अहो टोचायचं म्हणजे नाक टोचायचं, बाळी बुगड्यावाला दिसतो तो.
ऊन कमी लागत. हा म्हणजे काय
मग असं सांग ना मी बाळी बुगड्यावाला आहे.
अरे तुला खायला की दाडानं गादड्या, मग पहिलेच सांग ना. हा
तुम्हाला टोचू का? तुमच्या घालू का?
हो घ्या टोचून, आपण बाळी घाल तुम्हाला एक म्हातारपणाला.
आयला बाळ्या का गेला का नको गावाला
कोण
बाळ्या?
बरं मी काय म्हणतो बाई, घ्यायचं का टोचून?
काय? हा मग मला दिवस टोचायचं नथ घालायला. मला नथ करणार आहे तुम्ही? नथ एवढी मोठी मग टोचू का?
हो एवढे वांगे कशा करता या ग?
हा
बाई
हा
हा
बाई मोठं बॉक पाडून घे, मोठं बॉक पाडून घे.
हा मोठं पाडा, मोठं असं.
कारण कसं जिच्या नाकात ना तिच्या गावामध्ये पत.
हा
हा हे खरं आहे बरं.
हा
हा
जिच्या नाकात नाही न तिच्यावर,
हा
काय
जिच्या नाकात नाही न तिच्यावर राखेल होत नाही
तिच्यावर काय नाही नाही.
नाही नाही, मग मला नथ घालायची ना.
नाही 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 पाहिजे ग.
हा
हा द्या टोचून द्या.
हा हा घेतो तू.
बरोबर आहे, पहा बरं आपल्याला गावात जायचं टोचायला, घरपोच माणूस आला.
हा चालून गुंड्या लक्ष्मी.
दामन का घरी, दामन का घरीच राहिलं का?
ए दामन,
दामन म्हणजे काय ना टोचित?
हा काढी ना काढी ना बाई, थांबा ना जरा, दम धरा,
अहो द्या टोचून. दमन दमन. आ अगं बाई गं, आ अहो दुखू राहिलंय.
हळू हळू. पडला का नाही बघ बा,
अरे बापरे.
हे एवढं का आगीत असते का रे?
रक्त पुसा रक्त पुसा. हो चालायचं आता ते नाक निवार झाले.
हा
हो आता ते वय झालं ना मग आता.
बघ चांगलं पडलं का पाय?
आता याच्यात काय काडी घालू का?
त्याच्यामध्ये आता बोराटीचा काटा वर,
हा
हा काटा.
बोराटीचा काटा
आता नथ करायला का जायचं आपल्याला?
हा थांब ना, ते दुखत असेल ना आता.
हा
ते बरं होऊ दे.
त्याच्यावर ना खोप त्याला सुट जा बाई.
बर
हा ते बुजून, ते ना एकदा बुजून गेलं का मग आपण आणू.
हा
आणखी टोचायचं का?
नाही नाही बस आता येतो.
बस बस बस.
येऊ का मग?
कानानंतर टोचा दुसऱ्या वेळेस.
बरं आता पैसे फोन पे मारतो का कॅश?
हा नाही नाही
किती?
नऊ.
येऊ का मग?
हा या.
हा जा.
फोन पे करते हा?
हो हो चालेल.
10 रुपये. कायच माणूस आहे.
आयला किती राखडावलं त्यानं.
आपण बरं झालं, आपल्याला गावात जायचं टोचायला.
नाही नाही, होतंय ते बऱ्या करता.
हो, पण तुम्ही सर मी त्याला मारलं जास्त, तो काय म्हणायचा, घालून घ्या आणि टोचून घ्या.
का?
मी म्हणलं हा म्हणतो काय नेमकं, पण बरं झालं तेवढे तुम्ही आले.
मी येणार म्हणजे मला माहितच होत का ही एकटी आहे, जंगल आहे मळ्यामध्ये, त्या करता.
हा. हं. हा ना. हा. बरं चला मग, आणले का तुम्ही कॅरेट?
हा.
घेऊ तोडून मग वांगे.
मी तू तोड, मा मा काम नाही केलं, तो तो काम तू कर.
बरं मी करते.